ते 2019 या दोन्ही वेळेला नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांना वचन दिलं होतं की शेतकऱ्यांच्या हमीभावासंदर्भात निर्णय घेऊ, त्यांना त्यांच्या मालाचा हमीभाव देऊ, ही मोदीची गॅरंटी होती. शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल आणि मोदीची गॅरंटी होती, पण 10 वर्षानंतर सुद्धा एकही गॅरंटी शेतकऱ्यांच्या बाबतीत पूर्ण झालेली नाही. उलट शेतकऱ्यांवर 3 काळे कायदे लादण्याचा प्रयत्न झालाय. नरेश टिकैत यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा आंदोलन झालं 2020 साली, तेव्हा 720 साली शेतकऱ्यांना मृत्यू पत्करावा लागला. कालच्या आंदोलनामध्ये 4 शेतकरी मृत्यू पावले. आता उद्याच्या आंदोलनामध्ये तेव्हा तुम्ही त्यांच्यावर रणगाडे चालवणार का? राजधानी दिल्लीत शेतकऱ्यांना येऊ दिलं जात नाही. राजधानी काय भाजपच्या मालकीची आहे का? दिल्लीमध्ये ब्रिटिशांचाही दरबार भरत होता आणि शेतकरी ब्रिटिशांच्या दरबारातही आपली मागणी मांडत होते. पण मोदींच्या काळामध्ये शेतकऱ्यांना त्यांचे प्रश्न मांडता येत नाहीत. मोदींनी असे 5 प्रकल्प दाखवले पाहिजे जे मोदींनी केले आहेत. मोदींनी 10 वर्षाची जी उद्घाटनं केली आहेत ते प्रकल्प 2014च्या आधीचे आहेत. मोदी आणि त्यांचे सरकार नेहमीच खोटं बोलत आहे. आता 2-3 महिने राहिले आहेत, खोटे बोलण्याची जी नशा आहे ती करून घ्या.
शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. 10 वर्ष नरेंद्र मोदी हे या देशाचे पंतप्रधान आहेत. 2014, 2019 या दोन्ही वेळेला नरेंद्र मोदी यांनी वचन दिलं होतं शेतकऱ्यांना की हमी भावासंदर्भात निर्णय घेऊ, शेतकऱ्यांना त्यांच्या मालाचा हमी भाव, मिनिमम सपोर्ट प्राइस MSP, Bhajpa सरकार हे मोदी की गॅरंटी देऊ, शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल, दुप्पट, किसानों का इनकम डबल, ये मोदी गॅरंटी. 10 साल के बाद भी, 10 वर्षानंतर सुद्धा एकही गॅरंटी शेतकऱ्यांच्या बाबतीत पूर्ण झाली नाही. उलट शेतकऱ्यांवर 3 काळे कायदे लादण्याचा प्रयत्न झाला. शेतकऱ्यांच्या जमिनी या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाला देणग्या देणारे बडे उद्योगपत्यांच्या घशात घालण्याचा प्रयत्न झाला. शेतकरी जेव्हा न्याय मागण्यासाठी पुढे आले तेव्हा त्यांच्यावर अश्रुधुराच्या नळकांड्या आणि गोळ्या चालवण्यात आल्या. ही मोदींची गॅरंटी.
नरेश टिकैत यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झालं 2020 साली, तेव्हा 720 शेतकऱ्यांना मृत्यू पत्करावा लागला. कालच्या आंदोलनामध्ये 4 शेतकरी मृत्यू पावले. आता उद्याच्या आंदोलनामध्ये जे दिल्लीत शेतकरी येणार आहेत मिनिमम सपोर्ट प्राइस या मुख्य मागणीसाठी, तेव्हा तुम्ही त्यांच्यावरती रणगाडे चालवणार का? देशातला शेतकरी वर्गाचा आवाज हे शेतकरी उठवतायत आणि त्यांच्या मागण्या अत्यंत सामान्य आहेत. नरेंद्र मोदी हे दोन्ही निवडणुकामध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीत फसवणुकीची भूमिका घेत होते, हे आता स्पष्ट झालं आहे. म्हणून देशातला शेतकरी हा अस्वस्थ होऊन रस्त्यावर उतरला आहे. दिल्लीत राजधानीमध्ये त्याला येऊ दिलं जात नाही. राजधानी काय भारतीय जनता पक्षाच्या मालकीची आहे की काय? हा, राजधानी देशाची आहे, प्रत्येक नागरिकाची आहे आणि प्रत्येकाला देशाच्या राजधानीत येऊन आपले प्रश्न मांडण्याचा अधिकार आहे. दिल्लीमध्ये ब्रिटिशांचाही दरबार भरत होता आणि शेतकरी ब्रिटिशांच्या दरबारात सुद्धा आपली मागणी जाऊन मांडत होते. महात्मा फुले यांचं नाव आपण घेता, महात्मा फुल्यांनी तर ब्रिटिशांच्या दरबारात जाऊनच शेतकऱ्यांच्या व्यथा मांडलेल्या आहेत, शेतकऱ्यांचा असूड काढला आहे. पण या मोदींच्या काळामध्ये शेतकऱ्यांना त्यांचे प्रश्न मांडता येत नाहीत, देशाच्या राजधानीत जाता येत नाहीत, मुंबईत येता येत नाही. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. म्हणून आम्ही आज सगळे चर्चा करू शेतकऱ्यांच्या आंदोलनाविषयी आणि त्यानंतर काय करायचं ते पाहू. प्रकाश आंबेडकर हे सन्माननीय नेते आहेत वंचित बहुजन आघाडीचे. आमचा आणि त्यांचा उत्तम संवाद सुरू आहे. प्रत्येकाला आपला पक्ष वाढावा, आपल्या कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळावी यासाठी काही गोष्टी कराव्या लागतात. आम्हीही करतो, तेही करतात. आमच्यामध्ये हुकुमशाही विरुद्ध लढण्याच्या संदर्भात कोणते मतभेद नाहीत. मग ते माननीय sharad pawar असतील, माननीय uddhav thackeray साहेब असतील, नाना पटोले असतील किंवा बाळासाहेब थोरात असतील, काँग्रेसचे नेते कोणी असतील. आमचं सगळ्यात पहिले ध्येय आहे महाराष्ट्र आणि देश हा हुकुमशाही मुक्त करायचा. भारतीय जनता पक्षानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा, त्यांनी निर्माण केलेलं संविधान हे पायधुळीत तुडवण्याचं काम सुरू केलं आहे. सगळ्यात आधी संविधान पायधुळीत तुडवणाऱ्याचे पाय खाली खेचून त्यांना सरकारमधून खाली खेचलं पाहिजे, ही प्रकाश आंबेडकरांची भूमिका आहे आणि त्यासाठी सगळ्यांच्या एकीची वज्रमूठ आवश्यक आहे. आम्ही उद्या 6 तारखेला एकत्र बसतो आहोत आणि मला खात्री आहे की प्रकाशजी हे राष्ट्रीय प्रवाहात सामील असल्यामुळे ते पूर्णपणे देशाच्या जनमानसाचा अंदाज घेऊन, माहिती घेऊन इंडिया आघाडी, महाविकास आघाडी यांच्यासोबत राहतील. कल uddhav thackeray साहब ने उस बारे में बात की है.
कि कृपाशंकर का नाम आ सकता है, पवन सिंह का नाम आ सकता है, ये सब टेंटेड लोग हैं, लेकिन महाराष्ट्र से नितिन गडकरी जी का नाम पहले लिस्ट में नहीं आना, ये उनका अपमान है, महाराष्ट्र का भी अपमान है. वो बहुत ही स्पष्ट वक्ता है, बहुत ही प्रामाणिक नेता है. तो हम सबको बुरा लगा कि नितिन जी का नाम नहीं है पहले लिस्ट में. क्या होगा मुझे मालूम नहीं, देख लेंगे. चलिए, thank you very much.